नमस्कार, तुमचं स्वागत आहे Chaitali's Kitchen Diaries. आता आपण पिठीच्या करंज्या बनवणार आहोत. तर त्याकरता सर्वप्रथम तूप टाकून घ्यायचं कढईला. टाकून घेऊ. आता ही पिठी आहे ती याच्यामध्ये टाकते. पुन्हा एकदा दोन ग्लास घेतलेले आपण पिठीचे, ते मंद आचेवर भाजून घ्यायचे. छान इकडून तिकडे भाजत राहायची म्हणजे ती खाली लागत नाही आणि मंद आचेवरच भाजायची कधी पण पिठी, म्हणजे छान भाजल्या जाते. मंद आचेवर छान भाजून घेऊ आपण. आता आपण पिठी छान भाजून घेतो आहे. तोपर्यंत मी इथे दोन ग्लास पिठी घेतली होती, तर एक ग्लास साखर घेते आणि ती हे करून घेते, ग्राइंड करून घेते. त्यातच विलायची टाकते, दोन चार चार विलायची टाकते आहे. साखरमध्येच आपण विलायची टाकून देऊ म्हणजे ती पण ग्राइंड होऊन जाते. याची पिठी साखर तयार करून घेतो तोपर्यंत. या ठिकाणी आता आपली पिठी भाजत आलेली आहे पूर्णपणे, कारण की ती छान लालसर झालेली आहे. आता हे मी गॅस बंद करून घेते आणि छान थंड होऊ देते, मग आपण त्याच्यामध्ये साखर ॲड करू. आता आपण करंजीच्या पारीकरता जे लागणार आहे साहित्य ते बघून घेऊ. एक वाटी मी ते रवा घेतला आणि थोडाफार बाइंडिंग यासाठी मैदा घेतला आणि इथे तेल गरम करायला ठेवलं, त्याचं मोहन टाकून आपण ते छान गोळा तयार करून घेऊया. आता आपण यामध्ये थोडं मोहन टाकून घेऊया तेलाचं, म्हणजे पारी छान खस्सार होते. आणि आता आपण हे छान गोळा पहिले मळून घ्यायचा आणि गोळा तयार करू. थोडं थोडं पाणी टाकून याचा गोळा तयार करून घ्यायचा. आणि जेव्हा आपण गोळा मळतो तेव्हाच थोडा नरम करून ठेवायचा, म्हणजे त्याच्या पटापटा मग जास्त तो चुरावा लागत नाही. आणि याला थोडंफार पाणी असं आहे. तर हा आता आपण अर्ध्या घंट्याकरिता ठेवून देऊया. तुम्हाला आपण जी पिठी भाजली आहे त्याच्या जेवढ्या ज्या दिवशी भरायच्या त्याच हिशोबाने हे भिजवायचं. तर मी तेवढ्याच भिजवलेलं आहे. आता आपली पिठी थंड झाली आहे. याच्यामध्ये आपण साखर ॲड करून घेऊया. आपण मोजूनच घेतली होती एक ग्लास साखर, त्याच्यातच विलायची टाकून घेतली होती. आणि छान हे मिश्रण एकत्र करून घेऊ आणि थोड्या वेळाने आपण करंज्या भरायला घेऊ. आता आपण करंज्या करायला घेऊया. थोडी चारोळी टाकून घेते याच्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायची. आपले सारण पण हे झालेलं आहे छान. पारी लाटायला घेते. इथे मी तांदूळाचं पीठ घेतलं आहे थोडं लाटायला. तुमचा साचा जेवढा आहे त्यानुसार पाती लाटून घ्यायची. माझा साचा एवढा आहे तर मी एवढी पाती पाती लाटून घेतलेली आहे. आता ही पाती त्यामध्ये अशी ठेवायची मधोमध आणि त्यामध्ये आता आपण सारण एका साईडने टाकून घ्यायचं व्यवस्थित आणि इकडून छान थोडं पाणी लावून घ्यायचं. इकडून असं पाणी लावून घ्यायचं आणि याला बंद करायचं. बंद केलेलं नंतर उरलेली जी ही पारी आहे ती काढून घ्यायची आणि थोडी इथे छान प्रेस करून घ्यायचं, उघडायचं. आपली सुबक अशी छान करंजी तयार आहे. अशा पूर्ण करंजी तयार करून घेते. या ठिकाणी मी करंज्या छान भरून घेतलेल्या आहे. आता आपण त्या तळून घेऊया. या ठिकाणी तेल आता छान गरम झालाय. आपण आपल्या करंज्या टाकून घेऊया, तळून घेऊया.
तेल जरा जास्त गरम झालं. पाहू शकाल तुम्ही, छान करंज्या आपल्या तळून निघालेल्या आहे तेलाच्या बाहेर. या ठिकाणी मी संपूर्ण करंज्या तळून घेतलेल्या आहे. तुम्ही पाहू शकणार किती छान आपल्या करंज्या झालेल्या आहे, मस्त आणि खसार शिऱ्याची पाती झालेली आहे. नक्की ट्राय करून पहा पिठीच्या करंज्या. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका Chaitali's Kitchen Diariesला.